सोनवडे येथे गणपती मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. अंगारकी संकष्टी ग्रुपच्या वतीनं भाविकांना फराळाचे वाटप. सोनवडे तालुका शिराळा येथील नवसाला पावणाऱ्या गणपती मंदिरात परिसरातील भाविकांची अंगारकी संकष्टीनिमित्त दर्शनाला प्रचंड गर्दी होत होती. परिसरातील युवकांच्या अंगारकी संकष्टी ग्रुपच्या वतीनं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना फराळाच्या पदार्थांचे मोफत वाटप करण्यात आले.
चांदोली परिसरात सोनवडे येथे असणाऱ्या गणेश मंदिरात प्रत्येक संकष्टीला दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असणाऱ्या या गणेश मंदिरात भक्तिभावाने सेवा करणाऱ्या परिसरातील युवकांचा अंगारकी संकष्टी नावाचा ग्रुप आहे. ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक अंगारकी संकष्टीला दर्शनाला येणाऱ्या भाविकांची फराळाची व्यवस्था हे युवक स्वखर्चाने करत असतात. आज अंगारकी संकष्टीनिमित्त गणेश मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आलं. त्यांच्या या उपक्रमाचे भाविकांमधून आणि परिसरात कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.